डोळे लावूनही शिवसेनेचा उमेदवार निवडून येईल असा जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी परभणी या मतदारसंघाची ओळख आहे. कारण गेली पस्तीस वर्ष इथे फक्त शिवसेनेचाच उमेदवार निवडून येतो. किंबहुना शिवसेनेने इथं आपलं एक हाती वर्चस्व निर्माण केलं आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे विभाजन झाले तरी देखील हा एकमेव मतदारसंघ आहे जो पूर्णपणे अभेद्य राहिला. शिवसेनेतला एकही शिवसैनिक शिंदे गटात जाऊन मिळाला नाही. म्हणूनच या मतदारसंघात यंदा ठाकरे गटानं पुन्हा एकदा विद्यमान खासदार संजय जाधव यांच्यावर विश्वास दाखवलाय. तर महायुतीकडून रासपचे अध्यक्ष महादेव जानकर हे परभणीत आपलं नशीब आजमावणार आहेत. इथे ठाकरे गटाची मोठी ताकद असल्यामुळे नवनिर्वाचित महायुती सरकार पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरून ठाकरे गटाला शह देणार असल्याचा निश्चय त्यांनी केला आहे. या मतदारसंघात मविआ व महायुतीचे प्रत्येकी तीन तीन आमदार आहेत. वंचित बहुजन आघाडीनं मागील निवडणुकीत दीड लाख मतं घेतल्यानं इथं वंचित आणि एम आय एमची भूमिका देखील वरचढ ठरू शकते. त्यामुळं यावेळी ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव हॅट्रिक करणार की महायुतीचे महादेव जानकर शिवसेनेच्या गडाला सुरुंग लावणार, अशी चर्चा परभणी लोकसभा मतदारसंघात रंगली आहे. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर परभणी लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. पूर्वीच्या निजाम राज्यातील भाग असणारा परभणी हा जिल्हा मराठवाड्यातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे. भारताची पहिली लोकसभा एकोणीसशे एकावन्नच्या सार्वजनिक निवडणुकीनंतर सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्न रोजी अस्तित्वात आली. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यावर ती विसर्जित केली गेली. परभणी लोकसभा मतदारसंघ देखील एकोणीसशे बावन्न सालीच अस्तित्वात आला. एकोणीसशे बावन्नमध्ये Peasant and Workers Party of इंडियाचे नारायणराव वाघमारे पहिल्यांदा येथून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये काँग्रेस पक्षाने येथून खाते उघडले. म्हणूनच सुरुवातीच्या काळात परभणी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. परंतु नववी लोकसभा म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते सतराव्या म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेपर्यंत इथे फक्त शिवसेनेचेच खासदार आपल्याला आढळून येतात. याला फक्त एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव हे एक वर्ष अपवाद आहे. परभणी लोकसभा बाळासाहेबांच्या विचारांना जागणारा मतदारसंघ आहे. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अशोक देशमुख यांच्यानंतर या मतदारसंघात शिवसेनेनं मागं वळून पाहिलं नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात काँग्रेसचे सुरेश वरपुडकर खासदार होते. तर त्यानंतर सुरेश रामराव जाधव, तुकाराम रेंगे पाटील, गणेशराव दुधगावकर, तर मागच्या दहा वर्षांपासून संजय जाधव हेच खासदार आहेत. आणि आता पुन्हा एकदा हॅट्रिक साधण्यासाठी संजय जाधव सज्ज आहेत.
बघूया संजय जाधव यांची राजकीय कारकीर्द. परभणी लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला होण्यासाठी ज्यांनी खूप कष्ट केले त्यातील एक प्रमुख नाव म्हणजे खासदार संजय जाधव. शहर प्रमुख ते शिवसेना उपनेते असा यशस्वी प्रवास केलेल्या खासदार संजय जाधव यांना परभणी जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या राजकीय क्षेत्रात बॉस या नावाने ओळखले जाते. परभणीत झालेल्या हिंदू मुस्लिम दंगलीत दंगलखोरांना प्रतिबंध करण्यासाठी संजय जाधव ठामपणे उभे होते. शिवसेनेतील आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा अशी ओळख झाल्यामुळे परभणीच्या जनतेने त्यांना दोन वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार केले. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर राज्याच्या राजकीय क्षेत्रात उलथापालथ झाली. दिग्गज नेते पक्ष सोडून जात असताना खासदार जाधव मात्र अगदी निसंकोचपणे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहिले. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी संजय जाधव तयारीला लागले आहेत. असं असलं तरी संजय जाधव यांच्या पुढे महादेव जानकर यांचं तगडं आव्हान आहे. त्यांची राजकीय कारकीर्द बघितली तर राज्यात दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं. त्यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे कॅबिनेट मंत्री झाले होते. भाजपचे ज्येष्ठ दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी डोक्यावर ठेवलेला हात, राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळेंविरोधात बारामतीतून दिलेली लढत आणि फडणवीस यांच्या सरकारात मिळालेलं मंत्रिपद यामुळे जानकर चर्चेत आले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात दखलपात्रही झाले. जानकर यांनी आतापर्यंत चार लोकसभा लढवल्या आणि त्या चारही लोकसभा निवडणुकीत मातब्बर लोकांनाच आव्हान दिलं. त्यांनी नांदेडमधून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली, सांगलीमधून दोन हजार सहा साली, माढा दोन हजार नऊ, बारामती दोन हजार चौदा अशा चार लोकसभा जानकरांनी लढवल्या. प्रत्येक निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, पण जानकर पराभूत होऊनही चर्चेत राहिले. आणि आता यावेळी ते पाचव्यांदा परभणीतून रिंगणात उतरले आहे. दरवेळी वेगळा मतदारसंघ तरीही तगडी लढत महादेव जानकर देत असतात, हीच त्यांची ओळख बनली आहे. आता परभणी लोकसभेची रचना बघितली तर परभणी लोकसभा मतदारसंघात भाजपचे दोन आमदार आहेत. तसंच जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे एकमेव आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुरानी हे विधान परिषद सदस्य आहेत. तर या भागातील अनेक नेते अजित पवारांसोबत आहेत, त्यामुळे इथे महादेव जानकरांना चांगलीच मदत होत आहे. मात्र परभणीतील खासदार आणि आमदार उद्धव ठाकरे यांच्या सोबतच असल्यामुळे इथे शिवसेनेला सुरंग पोहोचलेला नाहीये. आगामी लोकसभेसाठी दोन हजार एकोणावीस वर नजर टाकली तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत शिवसेनेचे संजय जाधव हे बेचाळीस हजार मताधिक्यांनी निवडून आले होते.
या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर होते. राज्यात झालेल्या चुरशीच्या निवडणुकांपैकी ही एक निवडणूक ठरली होती, कारण या निवडणुकीत संजय जाधव यांना मिळालेला विजय म्हणजे vanchitbahujanaghadi आणि एम I एमच्या उमेदवाराला पडलेली दीड लाख मतं असल्याचं सांगितलं जातं. कारण ही पूर्ण मतं काँग्रेसच्या पारड्यातली होती, जी राजू विटेकर आणि एम I एमच्या वंचितमध्ये विभागली गेली. हेच राजू विटेकर यांच्या पराभवाचं आणि संजय जाधव यांच्या विजयाचं कारण ठरलं. आता वंचितने पुन्हा एकदा कुरघोडी करत हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना उमेदवारी दिली आहे. यंदा मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजलेला असताना पंजाबराव डख या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांसमोर कितपत आव्हान निर्माण करू शकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता परभणी लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या मुद्द्यांचा विचार केला तर परभणीतल्या नागरिकांना रोजगारासाठी नांदेड संभाजीनगरची वाट धरावी लागते. तसेच परभणी विकासाच्या मुद्द्यावर अद्यापही मागेच आहे. त्यात दुष्काळी सावट, जिल्ह्यात पाण्याचे दुर्भिक्ष, रस्त्यांची निमशासकीय कार्यालयांची दुरवस्था, बेरोजगारी, आरोग्याच्या असुविधा असे अनेक प्रश्न ऐरणीवर आहेत. तसेच कृषी विद्यापीठ असूनही परभणीमध्ये शेतीपूरक वातावरण निर्माण करण्यास परभणी सरकार अकार्यक्षम दिसून येते. त्यामुळे यंदाची लोकसभा या मुद्द्यांवर चांगलीच गाजताना दिसत आहे. म्हणूनच जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हणत असताना कुठेतरी केविलवाण्या परभणीची विकासाच्या बाबतीत तरी जर्मनी व्हावी अशी अपेक्षा परभणीकर बाळगून आहेत. आता याच विकासाच्या मुद्द्यांवर परभणी महादेव जानकर, संजय जाधव आणि हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्यापैकी कोणाचे खासदार म्हणून स्वागत करणार हे बघणं मोठं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महादेव जानकर यांना परभणीतून उमेदवारी देऊन त्यांचा राजकीय बळी घेतला गेला की ते परभणीत आपल्या विजयाचा श्री गणेशा करत शिवसेनेच्या गडाला सुरुंग लावणार? आम्हाला comment बॉक्समधून कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.